मित्रांनो, माणसाला दारू पिण्याचं, जुगार खेळण्याचं, मटका लावण्याचं, तंबाखू गुटखा खाण्याचं व्यसन असतं, पण तुकारामला मुकी जनावरं सांभाळण्याचं व्यसन होतं. तुकारामच्या दावणीला आलेलं मुक जनावर तुकारामच्या दावणीलाच म्हातारं होऊन मरायचं. लोक बायकोवर, मुलावर, मुलीवर, आई वडिलांवर प्रेम करतात, पण तुकाराम मुक्या प्राण्यांवर प्रेम करायचा. गाय, बैल, म्हैस, शेळी, मेंढी, कुत्र एकदा का तुकारामच्या आयुष्यात आलं की तुकाराम त्यांना मरेपर्यंत सांभाळी. त्या मुक्या प्राण्यावर मुलासारखं प्रेम करी. आणि विशेष म्हणजे मित्रांनो, तुकारामला गुंटाभर सुद्धा जमीन नव्हती. तो त्याची जनावरं माळ रानावर चारायला घेऊन जाई. त्याची पत्नी शांता दुसऱ्याच्या शेतात काम करी. ती सायंकाळी घरी येते वेळेस मिळेल तो हिरवा चारा घेऊन ये. तुकाराम आणि शांताच्या लग्नाला 15 वर्ष झाली होती, तरी अजून त्यांना मूल झालं नव्हतं. शांताने देवधर्म केले, उपास तापास केले, डॉक्टरला दाखवलं, पण तिची कूस काही अजून पिकली नव्हती. आपण वांझोटीच मरणार की काय याची तिला भीती वाटायची. ती तुकारामला बोलून दाखवायची, अहो मला वांझोटे नाही मरायचं, एकतरी लेकरू व्हायला पाहिजे आपल्याला. तुकाराम तिला समजवत म्हणाला, शांते, माणसाने त्याच गोष्टीचा विचार करायचा जी गोष्ट त्याच्या हातात आहे. आता लेकरू होणं आपल्या हातात नाही, तेव्हा त्याचा विचार करून बी उपयोग नाही. आणि राहिला वांझोट मरायचा प्रश्न, कोण म्हणतोय तू वांझोटी आहेस? अगं 30-40 लेकरांची आई आहेस तू. आपल्या दावणीला बांधलेली ही मुकी जनावर आपली लेकरच आहेत. शांता तुकारामवर एक कटाक्ष टाकत म्हणाली, ही मुकी जनावर ही म्हातारपणी सांभाळणार आहेत आपल्याला, आणि आपल्या घराला वंशाचा दिवा नको का? तुकाराम शांताला म्हणाला, ज्या लोकांना वंशाचा दिवा झाला तो दिवा मोठेपणी काय दिवे लावतोय बघतेस तू. आणि तुला एक खरं सांगू का, आपल्याला जर लेकरू झालं तर ह्या मुक्या जनावरांच्या आशीर्वादानच होईल बघ. आणि समजा लेकरू नाहीच झालं तर आपण आहेत ना एकमेकांना म्हातारपणी आधार. असं काहीतरी म्हणून तुकाराम शांताची समजूत काढायचा. गावातील श्रीमंत लोकांची नजर तुकारामच्या गाय बैलांवर असायची. त्यांना वाटायचं तुकारामला गुंटाभर जमीन नाही, तो तरणी बाण बैलांचं काय करणार, त्याने जर बैल विकली तर आपल्या तरी कामी येतील, म्हणून काही लोक त्याने बैल विकावीत त्यामुळे त्याला चांगले पैसे मिळतील असं सुचवायची, त्याला पैशाचं आमिष दाखवायची. तुकारामने बैल विकावीत म्हणून गावातील देशमुख पाटलाने तर त्याला त्रास द्यायला सुरुवात केली, त्याला धमकी दिली, पण तरी देखील तुकारामने त्याची बैल कोणालाही विकली नाही. असेच दिवसामागून दिवस गेले. एक दिवस तुकाराम शेतात गुरे चारायला घेऊन गेला असताना चक्कर येऊन पडला. त्याला आणि शांताला वाटलं खूप ऊन आहे, त्यात तुकारामचं वय झालं होतं, अशक्तपणामुळे चक्कर आली असेल. दोघांनी या घटनेकडे दुर्लक्ष केलं. पण 15 दिवसानंतर परत तुकारामला चक्कर आली. आता मात्र शांताबाईला काळजी वाटू लागली. ती तुकारामला म्हणाली, चला आपण दवाखान्यात जाऊ, अशी परत परत चक्कर येणं काही चांगलं नाही. तेव्हा तुकाराम तिला समजावत म्हणाला, साधी चक्कर आली म्हणून दवाखान्यात जायचं होय? अगं रांगडा गडी आहे मी, मला काही नाही होणार.
शांता आग्रह करत म्हणाली, ते मला काही माहीत नाही, आपण दवाखान्यात जायचं म्हणजे जायचं. शांताच्या आग्रहाखातर तुकाराम दवाखान्यात गेला. तेव्हा डॉक्टरने शांताला आणि तुकारामला त्याच्या केबिनमध्ये बोलवून घेतलं. डॉक्टरचा गंभीर चेहरा बघून शांताने विचारलं, काय झालं साहेब, सगळं व्यवस्थित आहे ना? डॉक्टरने एक दीर्घ श्वास घेतला आणि तो म्हणाला, शांताबाई आणि तुकाराम, आता मी जे तुम्हाला सांगणार आहे ते नीट लक्ष देऊन ऐका. तुकारामला कॅन्सर आहे. डॉक्टरचे शब्द ऐकून शांता आणि तुकारामच्या पायाखालची वाळूच सरकली. डॉक्टर पुढे म्हणाला, तुकारामकडे 6 महिने आहेत. डॉक्टरचं बोलणं ऐकून शांताचे हातपाय थरथर कापू लागले. तिने डॉक्टरला विचारलं, 6 महिने आहेत म्हणजे? डॉक्टरने शांताला सांगितलं, तुकाराम 6 महिन्याच्या वर नाही जगू शकणार. शांता डॉक्टरला म्हणाली, असं कसं नाही जगू शकणार? या आजारावर काही इलाज असेल की? डॉक्टर शांताला म्हणाला, हे बघा शांताबाई, तुकारामचा कॅन्सर शेवटच्या स्टेजवर आहे. त्यामुळे तुकाराम रिकवर होणं जवळजवळ अशक्य आहे आणि इलाज करायचा जरी म्हटलं तरी इलाज खूप महाग आहे. शांता डॉक्टरला म्हणाली, डॉक्टर ते मला काही माहीत नाही, तुम्ही माझ्या नवऱ्याला बरं करा, पैशाची काळजी करू नका, पैसा काय लागायचा आहे ते लागू द्या. डॉक्टर एक दीर्घ श्वास घेत शांताबाईला समजवत म्हणाला, हे बघा शांताबाई, मी जे बोलतोय ते नीट समजून घ्या. तुकारामचा कॅन्सर बरा होणं जवळजवळ अशक्य आहे. त्यामुळे मला असं वाटतंय तुम्ही तुकारामवर इलाज करण्यासाठी पैसा खर्च करू नये. शांता डॉक्टरला म्हणाली, तुम्हाला काय म्हणायचंय साहेब, मी माझ्या नवऱ्याला मरताना बघत बसायचं? ते काय नाही, तुम्ही इलाज सुरू करा आणि माझ्या नवऱ्याला बरं करा. डॉक्टर शांताला म्हणाला, हे बघा, असा तडकाफडकी निर्णय नका घेऊ. तुम्ही आता घरी जा, विचार करा आणि नंतर निर्णय घ्या. शांता आणि तुकाराम घरी आले. दोघे तसेच एकामेकांशी काहीही न बोलता उपाशी झोपले. दोघे दवाखान्यात गेल्यामुळे गुरे सुद्धा घरी दावणीला उपाशीच होती. शांताचे रडून रडून डोळे लाल झाले होते. ती शून्यात खाटेला टेकन देऊन बसली होती, तर तुकाराम दारात चौकटीला टेकन देऊन बसला होता. मध्यरात्र झाली तरी दोघांनाही झोप येत नव्हती. अचानक तुकाराम उठला. त्याने गुरांना पाणी पाजलं, चारा टाकला आणि शांताजवळ येत म्हणाला, शांता चल 2 घास खाऊन घे. शांता काहीच बोलली नाही. ती शून्यात दारातून बाहेर बघत होती. तुकाराम तिच्या जवळ बसत म्हणाला, शांता, जन्मलेला माणूस एक ना एक दिवस मरणार. मरण देवाला चुकलं नाही, आपण तर माणसं. उद्या घडणारी गोष्ट आज घडतीये, बस. आता जेवढे दिवस शिल्लक आहेत ते आनंदात जगायचे. शांता तुकारामवर एक कटाक्ष टाकत म्हणाली, मरायच्या गोष्टी करू नका, तुम्हाला काय होणार नाही, आपण इलाज करू. तुकाराम शांताला समजवत म्हणाला, शांता, डॉक्टर काय म्हणाला, इलाजावर पैसा खर्च करू नका, खूप कमी शक्यता आहे जगायची, आणि आपल्याकडे पैसे कुठे आहेत? शांता म्हणाली, गुरं ऐकू, पण आपण तुमचा इलाज करायचा.
आता मात्र तुकारामचा आवाज चढला. तो रागात शांताला म्हणाला, येडी झाली का तू? गुरं इकून आपला इलाज करणार? ती गुरं नाहीत, लेकर आहेत आपली. त्यांना इकून जगण्यापेक्षा मी 10 वेळेस मरणं पसंत करीन. ते काही नाही, गुरं इकायचा विचार मी मनात आणू नकोस. शांता रागात म्हणाली, ठीक आहे, नाही एकीत गुरं, स्वतःला इकते, आपली किडनी इकते, डोळे इकते, घरात आहेत नाही ते दागिने इकते, हे घर इकते. तुकाराम म्हणाला, उपाशी पोटी काही बोलायला लागली तू, खाऊन घे, जे व्हायचं ते होणारच आहे, जास्त विचार नको करू. शांता म्हणाली, अहो तुम्ही मेल्यावर ह्या गुरांना कोण सांभाळणार? मला सांभाळणं होतील हे 30-40 गुरं? ते काही नाही, मी गुरं ऐकणार आणि तुमचा इलाज करणार. तुकाराम शांताला म्हणाला, मी जोपर्यंत जिवंत आहे एक बी दावणीचं जनावर ऐकू देणार नाही. शांता रागात म्हणाली, तुम्ही जर असा हट्ट धरला ना तर मी गळफास घेऊन आत्महत्या करीन बघा. शांताने अशी धमकी दिल्यानंतर तुकारामकडे बोलायला काही उरलंच नव्हतं. दुसऱ्या दिवशी त्याने एक गाय विकली आणि आलेल्या पैशातून त्याने दवाखाना केला. शांताने तुकारामला बरं करण्यासाठी पाण्यासारखा पैसा खर्च केला, पण तुकारामचा आजार काही बरा नाही झाला. त्याची तब्येत वरचीवर खालावत गेली. एक दिवस तुकारामने प्राण सोडला. तुकारामच्या इलाजासाठी शांताने जवळजवळ सगळी जनावरं विकली होती. शिल्लक होती फक्त एक खिल्लार जोडी. ती सुद्धा शांता विकणार होती, पण ती विकायच्या आधीच तुकारामने प्राण सोडला होता. आता ती खिल्लार जोडीच तुकारामची आठवण म्हणून शांता सांभाळणार होती. गावातील सावकार लोक वाट पाहत होते की शांता तिचे खिल्लार बैल कधी विकायला काढते आणि ते कधी विकत घेतात. शेवटी देशमुख पाटील शांताच्या घरी आला आणि म्हणाला, शांता, अगं काय चालू आहे? स्वतःला थुकायला जागा नाही तेव्हा या बैलांचं काय करणार तू? चल, म्हणशील ते किंमत देतो तुला. शांता म्हणाली, पाटील, हे बैल यांची शेवटची आठवण आहे. ती बैल नाही ऐकणार हो, ती बैल नाही तर दोन लेकर आहेत माही. अगं शांता, असं भावनिक होऊन नाही पोट भरत. एक काम कर, काठीचा पूर्ण नंबर तुझ्या नावचा करतो, फक्त ही खिल्लार बैल जोडी मला दे. पाटील म्हणाला. शांता रागात म्हणाली, अरे पाटला, सोन्यासारखे बैल देऊ होय रे तुला त्या काळ्या मातीसाठी, नाही जमणार. मित्रांनो, एक नंबर म्हणजे 24 ते 25 एकर जमीन. आज त्या जमिनीची किंमत कमीत कमी 2 ते 3 करोड आहे. पण बैलांच्या प्रेमाखातर, नवऱ्याच्या आठवणीच्या प्रेमाखातर शांताने ती जमीन नाकारली. काही वर्षानंतर शांताबाई पोट भरण्यासाठी दुसऱ्याच्या शेतात काम करू लागली. कधी कधी ती पाटलाच्या काठीच्या मळ्यात सुद्धा काम करायला जाऊ लागली. तेव्हा काम करताना बायका तिला सहज चिडवत, अगं शांता, पाटलाला बैल दिले असते तर ह्या नंबराची मालकीन झाली असतीस. शांताबाई काहीच बोलत नसे. माहित नाही त्यावेळेस ती काय विचार करत असेल. मित्रांनो, तुम्हाला ही जर गोष्ट आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.